आम्ही एकत्रच आहोत.
माझ्या पाठीमागे तुम्ही इतकं खोटं हो इतकं खोटं बोलताय माझ्या पाठीमागे.
सगळ्यांना कळलं. इतकं खोटं नाही दिसतंय ते.
तिला माहिती की सगळं माझ्या हातात आलेलं आहे, आता मी ऑर्डर करणार आणि मी सांगेन तसंच होणार.
तिने सांगून ठेवलंय अं, आमच्या शेड्युलरला की पहिला सीन जर तिला आराम देता ये- आला तर तू प्लीज तिला आ- आराम दे, पहिल्या सीनला मला बोलव. सो हे माझ्यासाठी कोणीच नाही केलं.
सेटवर ना असं रिलॅक्स राहिलेलं कोणी आवडत नाही, कारण तो माझा स्वभाव नाही. कोणीतरी असं शांतपणे मोबाईल करत तर मला डिस्टर्ब होतं की ये क्या चल रहा है, मोबाईल रखो, एनर्जी किधर है.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम muramba या मालिकेच्या सेटवर आली आणि अदिती आणि शिवानी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त, एकदम मस्त.
मस्त.
बापरे, मला असं वाटतं हे प्रेक्षकांना बघवणार नाही एकत्र आलेलं की बघवेल आता काय वाटतं?
नाही, पण आम्ही एकत्रच आहोत.
आम्ही एकत्रच आहोत.
आम्ही अस- असंच असतो एकत्र.
तुम्हाला तुम्हाला काय माहिती, हा आम्ही दोघींनी मिळून केलेला प्लॅनही असू शकतो.
एवढं नको, एवढं नको.
नको जास्त नाही. <laughs>
पण ताई तीन महिन्याआधीच या मालिकेत आली आहेस, एंट्री घेतली. मी असं ऐकलं की सगळ्यात जास्त इथे धुमाकूळ घालणारी व्यक्ती कोण आहे तर ती तू आहे, खरं आहे ना हे?
माझ्या पाठीमागे तुम्ही इतकं खोटं हो इतकं खोटं बोलताय माझ्या पाठीमागे.
सगळ्यांना कळलं. इतकं खोटं नाही दिसतंय ते. तू मगाशी एक इंटरव्ह्यू देताना चार जागा बदलल्यात अदिती ताई, त्यावरून कळलं सगळ्यांना.
अगं ते अगं ते मांजर माझ्या अंगावर उड्या मारत होतं.
चांगले असतात मांजरी.
बोचकारणाऱ्या मांजरी.
पण मला एक सांग ताई, आता सात वर्षाचा लीप आल्यावर तुझ्या या कॅरेक्टरमध्ये किती वेगळा शेड्स आम्हाला काय पाहायला मिळेल? काय वाटतंय की आता ज्या दोघांना एकत्र येण्याची वेळ प्रेक्षक बघतात ते तर तू होऊ देणार नाहीस असं आम्हाला वाटतंय आता.
नाही पण हे बघ, डेली सोप म्हटला, एक दैनंदिन मालिका म्हटली की हिरो किंवा नायक आणि नायिकेने एकत्र येणं हे अपरिहार्य असतं. म्हणजे सीझन टू करायचं नसेल तर, हां सीझन टू करायचं असेल तर त्यांना वेगळंच राहणं अपरिहार्य असतं. पण मला असं वाटतं की लोकांनाही ते पाहायला आवडतं, कारण अनेक वर्ष अनेक महिने त्या कलाकारांवर, त्या कॅरेक्टर्सवर त्यांनी प्रेम केलेलं असतं आणि शेवटी ती भावना असते ना प्रेमाची, आणि त्या भावनेशी कुठेतरी हे निगेटिव्ह कॅरेक्टर किंवा अँटागोनिस्ट ऑफ the show येते आणि ते खेळ करायला लागते. आणि जेव्हा तुमच्या रुटीनमध्ये कोणतरी अडथळे निर्माण करायचा प्रयत्न करतो तेव्हा तुम्हाला त्रास होतो ना. म्हणजे सकाळी उठून मला वेळेत ब्रश करायची किंवा स्वच्छ होऊन आंघोळ करून माझा माझा ब्रेकफास्ट करून कुठेतरी कामाला जायची सवय असेल आणि अचानक कोणतरी राहायला आलं आणि मग बाथरूम एंगेज, मग नंतरही मला पोहेच नको आहेत असं करायला लागलं तर तेही आपल्याला त्रासदायक होतं. तर मला असं वाटतं ही इंटेन्शनली त्रास द्यायला येणारं कॅरेक्टर असेल तर ते समोरच्याला पाहताना खूप फार काही सुखद नसतं आणि अशा कॅरेक्टरनी लवकर बाजूला व्हावं अशी त्यांची इच्छा असते. तर पूर्वी ही मॅनिप्युलेटिव्ह होती इरावती, म्हणजे मॅनिप्युलेशन करायची आणि स्वतःचं काम करून घ्यायची. पण आता ती तिला माहिती की सगळं माझ्या हातात आलेलं आहे आणि आता मॅनिप्युलेशन करायची गरज नाही आहे, आता मी ऑर्डर करणार आणि मी सांगेन तसंच होणार. तुम्हाला असं वाटतं थोडासा जास्ती स्ट्रॉंग इम्पॅक्ट असेल आता सात वर्षानंतरच्या कॅरेक्टरचा, कारण तुमच्या हातात सगळं येतंय म्हटल्यावर तुमचा विश्वास वाढलेला असतो किंवा तुम्ही ओव्हर कॉन्फिडंट असता आणि त्या ओव्हर कॉन्फिडन्सचाच फायदा घेऊन कशा पद्धतीने हळूहळू जिंकलेली खेळी हारायला सुरुवात होते अशी कदाचित गोष्ट असेल. कारण शेवटी त्रास देणाऱ्याला झुकावं लागतं आणि चांगलं वागणाऱ्याला मोठं व्हावं लागतं. हा गोष्टीचा नियम आहे, हा कथेचा नियम आहे.
पण जसं आता आदिती ते म्हणाली, जी मालिकेत खूप त्रास देते, ती ऑफस्क्रीन किती प्रेम करते तुझ्या?
ती खूप प्रेमळ आहे. म्हणजे ती आल्यापासून एकतर खूप छान आनंदी वातावरण ठेवण्याचा ती प्रयत्न करते आणि ते असतं सुद्धा. खूप पॉझिटिव्ह असते ती. मी जर का काही तक्रार करत असेल सतत तर ती मला सांगते की हेच सगळं हसत बोल मरं. तर तो एक फरक माझ्यात पडलाय. मला खूप खाऊ घालते. मला जरी खायचं नसेल तरी बोलवून बोलवून खाऊ घालते माझं डाएट चालू असताना.
आणि आणि
आणि रोज एक वेगळा पदार्थ करून घेऊन येते. खूप लाड करते. उद्या मी तुझ्यासाठी हे आणते, ओके उद्या माझं. आणि तिने सांगून ठेवलंय आमच्या शेड्युलरला की पहिला सीन जर तिला आराम देता आला तर तू प्लीज तिला आराम दे, पहिला सीनला मला बोलव. सो हे माझ्यासाठी कोणीच नाही केलं. Thank you so much.
पण अदिती ताई, काय सांगशील, हा ऑफस्क्रीन बॉन्ड म्हणजे मी असं ऐकलंय की शशांकच्या टीममध्ये तू जाऊन हिला टार्गेट करता, हे काय आहे?
नाही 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 गमतीचा भाग असतो ग तो.
तो गंमत म्हणून.
येस, तेच गमतीचाच भागाने विचारलं की नेमकं काय आहे म्हणजे.
हो, पण तो आहेच. असं तू नाहीच करायचं.
हा नाही, ओके, नाही करणार. हे बघ, टार्गेट मुलं एकत्र आली की टार्गेट करणं
येस.
<laughs>
असं एक त्यातले त्यात एक मी विनोद साधला घाणेरडा. तर हे बघ बाल, कधी कधी मी तिच्यासाठी खरंच एक सक्सेसफुल डिश आणते, कधी कधी फ्लॉप झालेली डिश तिला विकते. सो अशा पद्धतीने आमचे चालू असतात कार्यक्रम. पण मला पर्सनली ना सेटवर ना असं रिलॅक्स राहिलेलं कोणी आवडत नाही, कारण तो माझा स्वभाव नाही. कोणीतरी असं शांतपणे मोबाईल करत तर मला डिस्टर्ब होतं की ये क्या चल रहा है, मोबाईल रखो, एनर्जी किधर है. म्हणजे आता मी आस्ताद बरोबर अनेक नाटकं केले, तेव्हा तो नेहमी मला म्हणतो की तू ना समोरच्या कलाकाराला सेटल होऊ देत नाहीस. आणि मला असं वाटतं जेव्हा तुम्ही सेटल होता तेव्हा तुम्हाला तो रुटीनचा भाग होतो, आणि जेव्हा एखादी गोष्ट तुमच्या रुटीनचा भाग होते तेव्हा तुम्हाला ती कधी कधी बोर व्हायला लागते, आणि जेव्हा बोर व्हायला लागते तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी नाविन्य आणण्याचा जो प्रयत्न करत असता तो संपतो, आणि जेव्हा नाविन्य संपतं तेव्हा बघणाऱ्यालाही बोर होतो. सो हे असं सर्कल आणि ते सर्कल तुटत राहिलं पाहिजे सतत, मग मी प्रयत्न करते.
येस, नक्कीच. पण आता जसं आदिती ताई मालिकेत तुला इतका त्रास देते, तू त्यांच्या स- सगळ्या ज्या खेळी आहेत त्या कधी पलटणार आहेस? काय विचार केलास रमा कॅरेक्टर म्हणून?
अजून तरी तसं काही आलेलं नाहीये, पण मी विचार केलाय. कारण आता आधी जसं ती रमाला मॅनिप्युलेट करून तिच्याकडून सगळं करून घेत होती, पण आता तिला माहिती असलेल्या गोष्टी तिच्या हातात आहेत. सो आता पुढे माहिती नाही कुठल्या गोष्टी माझ्या हातात आहेत.
शशांकने आम्हाला खायला बोलवलंय, आता कसं त्याच्या हातची डिश आम्ही नाकारू? बरं ठीक आहे.
नाही, हे बघ मला
म्हणजे तो एवढा चांगला जेवण बनवतो किंवा आणतो घरून.
हो तो चांगला हो तो चांगला स्वयंपाक करतो आणि त्याची रूमही स्वच्छ ठेवतो.
खूप छान.
सो ते आहे. पण मी हिला हिच्या गोष्टीला पुढे नेईन की कसं आहे, हिला नेहमी असं असतं की जेव्हा मला माहिती असतं की मी हे करू शकते आणि करू शकत नाही, पण जेव्हा हिला माहिती कुठल्याही माणसाचा एक वीक पॉईंट असतो ना, तर कदाचित मला असं वाटतं रमा तो एक धागा पकडून मला ट्रॅपमध्ये खेचायचा प्रयत्न करेल असं मला एक इरावती म्हणून वाटतं, आदिती म्हणून वाटतं, इरावती म्हणून नाही. कारण इरावतीला असं वाटतं की तिला सगळं माहिती आणि तिला सगळं येत आहे, पण अशा वेळेसच तो ओव्हर कॉन्फिडन्सच पकडून तिला कसं नामोहरम करेल हे मला असं
हो, पण इरावतीचा लुक पण ना खूप स्पेशल आहे. तिचे दागिने खूप वेगवेगळे असेल तर अँटिक पीस तसे असतात.
आमच्या रूम मध्ये सात आठ बॉक्सेस आहेत हिच्या दागिन्यांचे
पण अदिती ताईला ते नटायला खूप आधीपासून आवडतं. मी प्रत्येक रेड कार्पेटवर तिचा एक वेगळा लुक बघतो.
<laughs> मला आवडतं.
आणि ते तिचे स्वतःचे आहेत सगळे, ती स्वतःचे घेऊन येते आणि मी हे बघ कसं आहे, आणि मीही बघत बसते कारण मला खूप आवडतात दागिने.
वा, हा तिला पण तिचाही लुक मला आवडलाय. आणि खूप दिवसांनी अशी अशी असायची ती सोशिक रमा, त्याची ती अशी चेहऱ्यामध्ये डोळ्यामध्ये तिच्या आपोआप तेज आलेलं आहे शिवानीच्या. कलाकार म्हणून ती जी अशी सोशिक असायची ना, अक्षय असं आता अशी आलेली आणि मला ते पाहायला आवडतंय. सो मला हा <clears throat> मला असं वाटतं की जेव्हा तुम्हाला आवडतं ना, तर हिचं एक मॅनिफेस्टेशन मॅनिफेस्टेशन जे ही सतत म्हणत असते, तर मी पण मॅनिफेस्ट केलं की मला छान दिसायचं, तर हा वीग आला आणि मग हा लुक आला. ही मोठी टिकली काय मला अजून आवडलेली नाहीये, पण तरी ती लावली आता थोडंसं सात वर्षांनी वय दिसावं म्हणून ती दिली असावी.
पण मला एक सांगा की ऑफस्क्रीन तुमचा बॉन्ड खूप छान आहे आणि आता एक बदलते लुक आहे, एवढं सगळं बदलत असताना आता मालिका जेव्हा लीप घेते आणि असं नाही वाटत ताई की आधीच्या मालिका पटापट लीप घ्यायच्या, पण आत्ता मालिका खूप विचार करून किंवा लीप घेतही नाही. सो हे बदलतं जे आहे ते तू पाहिलेलं आहे, त्याबद्दल काय सांगावं वाटतं तुला?
मग मी मी केलेल्या कुठल्याच मालिकेत लीप घेतली नाही ग. म्हणजे ही पहिलीच मालिका असेल ज्याच्यामध्ये लीप घेतली.
पहिली मालिका आहे.
एकतर मालिका सुरू होते, थांबते किंवा संपते. तर मला असं वेगळा फील आहे, कारण त्याच मालिकेमध्ये एक पूर्णतः वेगळा लुक करायला मिळणं आणि ज्या मुलींना आमच्यासारख्या नटायला आवडतं, सतत वेगळं वेगळं दिसायला आवडतं, तर त्यांच्यासाठी ही पर्वणीच असते. आणि स्वभाव म्हणशील तर एक कलाकार म्हणून त्या स्वभावात झालेली मॅच्युरिटी किंवा त्यात आलेला समजूतदारपणा हा तुम्हाला सात वर्षानंतर दाखवायचा असतो. कधी कधी काही कॅरेक्टर समजूतदार होतात, काही कॅरेक्टर भैसाटतात. तर मला असं वाटतं की इरावतीच्या बाबतीत ते समजूतदार होण्यापेक्षा तिचं भैसाटणं किंवा तिचं वल्नरेबल असणं हा एक पॉइंट मला सापडला आता सात वर्षानंतर. सो हातात आलेलं सुटू नये म्हणून फल आपल्या आपण एक पॅनिकमध्ये असतो ना किंवा वल्नरेबल असतो किंवा असे सतत असे हायपर असतो ना, तर मला असं वाटतं की ह्या सात वर्षानंतरच्या असणाऱ्या कॅरेक्टरमध्ये मी ते आणायचा प्रयत्न करेन.
अकराशेच्या पलीकडे ही मालिका गेली आहे, भागांचा टप्पा पार पडलाय. मला एक सांग, पहिला या सेटवर आलेला दिवस तुझा कसा होता?
मी खूप घाबरत आले होते पहिल्या दिवशी सेटवर आणि मला आठवतंय माझा पहिला शॉट होता. मेकअप वगैरे तर ह्या गोष्टी खूप दूरच्या आणि ते हे सगळं वेगळं होतं. मी तयार झाले, त्याच्या आधी माझं आठ दिवस वर्कशॉप झालं होतं. विघ्नेश सरांनी घेतलं होतं माझं वर्कशॉप आणि ते केल्यानंतर मला थोडंसं कळलं होतं की कसं असतं. आणि पहिला शॉट होता माझा, मी पळत येते, मावशीला काहीतरी झालेलं असतं, तेव्हा मी पडले होते. मी पडले आणि तशीच उठले घाबरत आणि म्हणाले की काही नाही झालं, काही नाही झालं, आणि मी परत शॉटला उभी राहिले. आणि त्याच्यानंतर मी जरा जेव्हा बघितलं तेव्हा ते खूप लागलेलं होतं मला, रक्त वगैरे येत होतं, पण मला ते जाणवलंही नाही तेवढा जेवढा वेळ मी काम करत होते. कारण मी खूप, माझी खूप इच्छा होती की मला या क्षेत्रात काम करायचं आहे आणि माझी आवड हीच आहे, त्यामुळे मला त्यामुळे जाणवलंही नाही. आणि नंतर मी जसं जसं सुरू केलं,
म्हणजे खऱ्या अर्थाने हिने या मालिकेसाठी आपलं रक्त सांडलंय.
हा
<laughs>
पण मला एक सांग, अदिती ताई जेव्हा पहिल्यांदा सेटवर आली तेव्हा कसं होतं ग?
हेच वाक्य बोलतात सगळे. तेव्हा
आता तेच नको सांगू घाबरली होतीस वगैरे उगाच आपलं.
घाबरलेली?
नाही, मी नव्हते घाबरले, मी नव्हते घाबरले.
हा,
म्हणजे मी जरा अंदाज घेत होते, कारण मला नवीन माणसांना भेटायचं म्हटलं की थोडंसं हिचकिच असते, कारण मी थोडीशी इंट्रोवर्ट आहे त्यामुळे. पण नंतर आमचा सीन झाला, पहिला सीन, त्याच्यानंतर ओकेच होतं. म्हणजे तिचं ओव्हरऑल सेटवरचं वागणं, सगळ्यांना ॲक्टिव्ह ठेवणं, सगळ्यांची छान बोलणं, मज्जा करणं, मस्ती करणं आणि तितक्याच प्रामाणिकपणे कामही करणं. सो हे जरा मला असं वाटलं की ये ये अपना झोन है तो इसमें चल सकता है. मग नंतर नीटच झालं सगळं.
म्हणजे माझी मज्जा मस्ती, माझा दंगा बघून ना एकदा प्रतिमाताई मला जवळजवळ ओरडल्या होत्या, कारण आता इतकी वर्ष काम करून ना ती स्विच ऑन स्विच ऑफची बऱ्यापैकी सवय झाली आहे. पण माझा दंगा इतका कधी कधी जास्त झाला की त्याचा नवीन काही मुली होत्या त्यांच्यावर त्यांना ते अजून सवय नाही, त्यामुळे त्या सीनमध्ये त्यांचा फोकस कमी झाला मला वाटतं. तर प्रतिमा तू मस्ती करत नको जाऊस ग, मग त्यांचं लक्ष नाही राहत.
पण ताई मला एक सांग की पहिली मालिका आणि पहिल्या मालिकेचा पहिला सेटवरचा दिवस कसा होता ग तुझा?
माझा हिच्यासारखाच होता साधारण, कारण सगळ्यांचा तसाच असतो. आपण आपण स्वतःला चाचपडत असतो आपण सगळ्याच गोष्टींमध्ये. मला मला तर भयावह वाटलं होतं की बाबा थोडा आगे आओ, ते दद्दू आमचे कॅमेरामन म्हणायचे थोडा आगे आओ, ये इधर से लाईट है, सोर्स लेना, ये तुम्हारा मार्क है, ये डायलॉग है क्यों. मला असं वाटलं की तुम्हाला तुमचा लुकही सांभाळायचं आहे, तुमचं दिसणंही सांभाळायचं आहे, वागणंही सांभाळायचं आहे, वजनही सांभाळायचं आहे, डायलॉग्सही बघायचे आहेत, लाईटचंही सांभाळायचं आहे, मार्क्सही मार्कही सांभाळायचं आहे, समोरच्याचा क्यू. म्हटलं किती व्यवधान आहेत कलाकाराला, इतकं कसं एक माणूस करणार. आणि मला इतकं स्ट्रेस यायचा ना, काम करताना. पण I think over the period of time तुम्ही शिकत जाता. आणि मला हिच्या बाबतीत एक सांगायचं की हिचा पहिला एपिसोडचा आम्ही बघितला होता एक मुरांबाचा मध्ये एकदा बसून, तर the way she has groomed herself, the way she has evolved किंवा चेंज्ड किंवा जे काही ग्रो झाली आहे ना as an actor, as a person किंवा स्वतःला ज्या पद्धतीने कॅरी करते, तर ती खूप कौतुकास्पद गोष्ट आहे.
वा, so thank you so much आणि खूप छान वाटलं.
एक मिनिट एक मिनिट, अवर्णा ॲक्टर
Aditi Sarangdhar.
हो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.